आणि तुम्हाला वाटणार नाही, असं वाटतंय मावा आहे, पण बिलकुल मावा नाही आहे. इथे मी शुद्ध गोवर्धन जे तूप असतं ना गाईचं, ते मी एक चमचा घेतलेला आहे. म्हणजे माझी आई resipi बनवत आहे ही. तर एक चमचा तूप घ्यायचा आहे शुद्ध गाईचं आणि तिथे 2 वाटा बेसन आहे ते आणि छान असं भाजून घ्यायचं आहे पीठ. ठीक आहे, इथे एक चमचा आपण जे शुद्ध तूप घेतलं होतं ते पुरणार नाही आहे. इथे मी अजून त्याच्यानंतर परत अजून इथे मम्मी जी आहे माझी 1-2 चमचे इथे अजून घालणार आहे तूप, ते तुम्हाला पुढे दाखवलं. तो खूप असे टेस्टी मोदक तुम्ही सुद्धा करून मला नक्की सांगा. हे बघा, थोडं भाजल्यानंतर मी अजून माझी मम्मा दोन चमचे 3 चमचे झालेले आहेत टाकून, 4 हा चमचा. माझी तर अर्धी बॉटल संपली होती, पण खरंच जेव्हा मोदक मम्मीने खायला दिले होते ना, तेव्हा खरंच खूप छान लागत होते. अर्धी बाटल तर काहीच नाही, पण मोदक जे आहेत ते खूप छान टेस्टी लागतात. हे बघा, जसं थोडं थोडं भाजत आहे ना तसं तसं इथे तुपाची गरज लागत आहे, तसं इथे तूप मी टाकत आहे. मम्मा माझी ते भाजून घ्यायचं आहे, छान असा वास आला पाहिजे पिठाचा. आणि भाजून झाल्यानंतर जे आहे ना वेगळं दिसतं, पिवळा रंग पण येतो आणि वेगळं भाजल्यानंतर ते चव पण टेस्ट पण वेगळी लागते. तुम्ही थोडंसं चव पण त्याची घेऊन ते तुम्हाला भाजला आहे की नाही तसं पण तुम्ही बघू शकता. इथे बघा, मी अजून 2-3 चमचे टाकत आहे. तुम्ही तेवढे चमचे टाका जेवढं तुम्हाला लागेल. सुकं पीठ नसायला पाहिजे, थोडंसं ओलं हे याच्यामध्ये असायला पाहिजे. तसं तुम्ही भाजून घ्या छानपैकी. हे बघा, माझ्या इथे भाजून झालं आहे. त्याच्यानंतर मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढते. इथे काहीच टाकलं नाही. इथे जो 1 वाटी गूळ घ्यायचा आहे, गूळ जो आहे किसून घ्यायचा आहे. इथे परत 1 चमचा मी तूप टाकलेला आहे. त्याच्यानंतर जो गूळ आहे ना तो टाकायचा आहे आणि पाक बनवायचा नाही आहे, एकदम थोडंसं असं थिक ठेवायचं आहे छानपैकी. हे बघा, थोडंसं असं रोस्ट पण करायचा आहे तो गूळ, पण पाक पूर्ण बनवायचा नाही आहे, असा थिक ठेवायचा आहे. मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. खरंच खूप माझ्या मम्मा छान बनवते हा मोदक, सगळे संपतात एकदम. जर कोणी नवी असेल लाईक, सबस्क्रायबर, शेअर करायला विसरू नका अजिबात. आणि हो, resipi ट्राय करून मला नक्की सांगा कशी झाली आहे. बिना मावा वगैरे आहे यामध्ये, काहीच घालायचं नाही, फक्त बेसन आहे, गूळ आणि मिल्क पावडर, बस तीनच फक्त यामध्ये सामान आहे. पण खूप छान आणि टेस्टी लागतात. असं वाटतं की आपण बाहेर जे मार्केटमध्ये भेटतात ना तसंच आपण करत आहोत, म्हणजे खात आहोत असं वाटतं तुम्हाला. त्यामुळे तुम्ही एकदा बघा, एकदा करून बघा आणि मग मला सांगा. हे बघा, मी गूळ जो आहे तो त्याच्यामध्ये डायरेक्ट ते टाकलेला आहे आणि इथं परत मी तूप टाकत आहे माझी मम्मा, पण ते परत मिक्स करायचं आहे. ठीक आहे, छान असं मिक्स झालं पाहिजे, गूळ जो आहे तो पिठाला पूर्ण लागला पाहिजे. आणि हो, इथे गरम गरम असतानाच मी तुम्हाला दाखवते मोदक जे आहेत ते हाताने बनवायचे अजिबात नाही आहेत. तुम्हाला दाखवते मोदक जे आहेत कसे बनवायचे, डिझायनर मोदक.
इथे मी जे आहे ना मिल्क पावडर आहे ती टाकत आहे. अर्धी वाटी आहे ही मिल्क पावडर आहे, दुधाची पावडर ती इथे टाकत आहे आणि टेस्ट पण वाढते आणि खूप छान जसं मावा कसा असतो तसे लागतात नंतर मोदक एकदम छान. तुम्ही सणाला वगैरे कुठलाही बनवू शकता छान. हे बघा, आणि आता असं गरम गरमच असं वाटीने ना मॅश करताय, कारण गरम आहे ते अजूनही. ते थोडंसं असं गुटा वगैरे मोडायचे आहेत, हात भाजत आहे, त्या थोडंसं तेल लावलेलं आहे. हा बघा असा मोड असतो मोदकाचा. तुम्ही ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल तसा असा घ्यायचा आहे, साचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बंद करून हे बघा माझी मम्मा दाखवते तुम्हाला, असं वरूनच भरून घ्यायचं आहे छानपैकी. आणि त्याच्यानंतर बंद जर केलं आहे ना ते ओपन करून पूर्ण तो असा मोदक बाहेर येतो निघून. ठीक आहे, तुम्हाला हाताने मोदक बनवायची गरज नाही, एकदम डिझायनर मोदक जो आहे ना तो तयार होतो. हे बघा माझी मम्मा जशी दाखवते तसं वरून जे आहे ना तुम्हाला असं दाबून भरायचं आहे त्यामध्ये छानपैकी आणि तो साचा ओपन करायचा आहे. बस इतकं सोपं आहे, तुम्हाला हात करायची गरज नाही. हो, फक्त एक लक्षात घ्या, हे जे सारण आहे ते गरम गरमच तुम्हाला करायचं आहे, थंड झाल्यावर त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे हे बघा मोदक बघा कसा छान आलेला आहे. हे बघा तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तसं आता मी सगळे जे मोदक आहेत मग मी असे बनवत आहे, बनवून घेत आहे. हे बघा परत तुम्ही बघू शकता कसं करायचं आहे तुम्हाला. आणि हे जे साचा जो आहे ना तो ऑनलाईन किंवा ऑफलाईन किंवा मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जातो सहजपणे. वेगवेगळ्या आकाराचा मिळेल, वेगवेगळ्या तुम्हाला साईजचा पण मिळेल. ही जी साईज आहे ती मीडियम साईज आहे, तुम्हाला मोठं हवं असेल तर मोठं. हे बघा मी 4 मोदक जे आहे मम्माला बनवले आहेत, आता बाकीचे सुद्धा मोदक जे आहे ते बनवून घेत आहे. ठीक आहे, आणि खूप टेस्टी लागतात. हे बघा आपले मोदक जे आहेत ते बनवून झालेले आहेत. मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे आहेत हे मोदक छान. आणि हो, ट्राय करून मला नक्की सांगा. खरंच सांगते, हे मोदक जे आहेत ना मावा मोदकसारखे लागतात, पण तुम्ही एकदा बेसनचे मोदक बनवून बघा, खूप छान टेस्टी लागतात.